श्रावणात एकतरी काळा तीळ महादेवाच्या पिंडीवर का व्हायचा असतो, ही माहिती ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा उपाय एकदाच करा, लक्ष्मीने घर सोडणं शक्यच नाही. हे गुप्त तिळाचे रहस्य ऐकून तुम्हीही म्हणाल, इतकं सोपं होतं का लक्ष्मीला प्रसन्न करायचं? मित्रांनो, आज आपण अशा एका गोष्टीविषयी बोलणार आहोत जी ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. श्रावण महिन्यातील सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ वाहण्याचा एक असा गुप्त आणि प्रभावी उपाय की तो केल्यावर दारिद्र्य नष्ट होतं, रोग पळतात, मनोकामना पूर्ण होतात आणि शिवकृपेने संपूर्ण जीवनच बदलून जातं. पण प्रश्न असा आहे की काळे तीळच का? फक्त श्रावण सोमवारीच का? आणि यामागे कोणतं पुरातन रहस्य आहे? मित्रांनो, या सगळ्याचं सखोल विश्लेषण, आध्यात्मिक रहस्य आणि शास्त्रीय कारणे आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा यासाठी चॅनेलला चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. श्रावण सोमवारी शिवपूजेचं महत्त्व काय? श्रावण महिना म्हणजेच भगवान शिवाचा अत्यंत प्रिय महिना. या महिन्यात दर सोमवारी उपवास, अभिषेक, व्रत केल्यास कर्मनिर्मूलन, पुण्यप्राप्ती आणि आयुष्यातील संकटांचा नाश होतो. विशेषतः जे लोक श्रावण सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ चढवतात त्यांना दारिद्र्य हटवणारी शिवकृपा प्राप्त होते. काळ्या तिळाचं रहस्य काय आहे? तीळ यांचा उपयोग अगदी वैदिक काळापासून केला जात आहे. तिळांना पवित्रता, पापक्षालन आणि दुर्भाग्य नष्ट करणारा घटक मानला जातो. काळा तीळ विशेषतः कर्मक्षालन व दारिद्र्य नाशासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. पुराणांमधील तिळाचा उल्लेख काय आहे? गरुड पुराणात लिहिलंय की तीळ म्हणजे पवित्रतेचं प्रतीक, जे मृतात्म्यांना सुद्धा उद्धार करतं. पद्मपुराण सांगतं, काळ्या तिळांच्या अर्पणाने शिव अतिशय प्रसन्न होतात. यमराज स्वतः सांगतात की तीळ हे पापांपासून मुक्ती देणारे घटक आहेत. काळे तीळ का चढवले जातात? शिवलिंगावर काळे तीळ का चढवले जातात? काळा रंग हा दोषनाशक आहे. काळ्या रंगाचे तीळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं सामर्थ्य ठेवतात. शिवलिंगावर ते चढवल्याने ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
कर्ममोचन, पापक्षालन. काळ्या तिळांमध्ये संपूर्ण आयुष्यभर साचलेली दोषात्मक ऊर्जा नष्ट करण्याची क्षमता असते आणि हे तीळ अर्पण केल्याने पूर्वजांच्या पापांचंही क्षालन होतं. यामुळे दारिद्र्य आणि रोग नाशक. पौराणिक मान्यतेनुसार जो श्रावण सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर वाहतो त्याच्या घरात कधीच दारिद्र्य राहत नाही. रोग, व्याधी, क्लेश, विघ्ने दूर होतात. या तिळात भरपूर प्रमाणात ऊर्जा आणि औषधी घटक असतात, विशेषतः कॅल्शियम, झिंक आणि आयर्न. आयुर्वेदात काळ्या तिळांना कफ व वात दोषनाशक मानलं गेलंय. तिळाचा उपयोग केल्याने शरीराची उष्णता वाढते, जी श्रावणात उपयुक्त ठरते. घरातून दारिद्र्य हद्दपार करण्यासाठी या काळ्या तिळांचा वापर केला जातो. शिवलिंगावर तीळ अर्पण करण्याची पद्धत. प्रत्येक श्रावण सोमवारी सकाळी स्नान करून सात वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणत काळे तीळ शिवलिंगावर चढवा. त्यानंतर दूध किंवा पाणी अर्पण करा. नंबर दोन, या तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावला जातो. घरात रोज संध्याकाळी काळ्या तिळाच्या तेलाचा दिवा देवघरात लावा, विशेषतः शनिवार आणि सोमवारी. याचा राहू दोष, शनिदोष नाश करण्यासाठी उपयोग होतो. नंबर तीन, तीळ मिश्रित जलाभिषेक. एक लिटर पाण्यात एक चमचा काळे तीळ घालून शिवलिंगावर अभिषेक करा. अकरा दिवस हा उपाय केल्यास दारिद्र्य, रोग, क्लेश नाहीसे होतात. रोज तिळाचा वापर कसा करावा? अन्नात काळ्या तिळांचा समावेश करा, विशेषतः उपवासाच्या दिवशी. तिळाच्या लाडूंचं सेवन शरीराला ऊर्जा आणि मनाला शांती देतं. तिळाचं स्नान जलात मिसळा, शरीराच्या आजारांवर उपाय म्हणून वापर होतो. श्रावणात घरात तिळाचा उपाय केल्याने लक्ष्मी स्थिर कशी होते? घरात लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तिळाचा उपाय कसा करायचा? रोज सकाळी दरवाजापुढे तिळाचं पाणी शिंपडा. घरात नकारात्मक शक्ती येत नाहीत. मंगळवार किंवा शनिवारला तिळाचा धूप वाहा, घरात शुभता येते. तिळाच्या तेलात हळद मिसळून दिवा लावा, यामुळे धनलाभ होतो. इच्छित मनोकामना पूर्ण करण्याचा गुप्त तिळाचा उपाय हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय श्रावण सोमवारी अवश्य करा. एका पातेल्यात काळे तीळ, तांदूळ आणि एक नाणं घाला. हे सर्व शिवलिंगासमोर ठेवून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जपा. नंतर हे तीळ शिवलिंगावर वाहा आणि नाणं दान करा.
पाच आठवडे हा उपाय केला तर कोणतीही मनोकामना पूर्णच होते. काळ्या तिळाच्या दिव्याचे फायदे: शनिदोष, राहुदोष, केतुदोष निवारण, तसेच नजरदोष, भूतबाधा, कारंटाची भीती यावर उपाय म्हणून काळे तीळ वापरले जातात. वास्तुदोष व नकारात्मक शक्तींवर विजय मिळवण्यासाठी तिळाचा उपयोग केला जातो, उपाय केले जातात. तीळ एक आध्यात्मिक धनाचं भांडार आहे. तीळ म्हणजे पवित्रतेचं मूळ आहे. जे घरात, अन्नात, देवपूजेत तिळाचा वापर करतात तिथे दारिद्र्य येत नाही. तिळाचा दिवा ही आजची काळाची गरज आहे. शांतता, प्रगती, आरोग्य आणि लक्ष्मी यासाठी शेवटचा मंत्र. तीळ वाहा, शिव पावतो, दारिद्र्य नष्ट होते. मित्रांनो, श्रावण सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर वाहणं म्हणजे नुसतं एक धार्मिक कृत्य नाही, तर ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे जी आपलं भाग्य, धन, सुख, समृद्धी निर्माण करू शकते. आणि काळ्या तिळामागील पुरातन पौराणिक आणि वैज्ञानिक कारणं: शिवलिंगावर तीळ अर्पणाने आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो. घरात दिवा, अन्न, जल आणि धूप यात तिळाचा वापर केल्याने लक्ष्मीची स्थिरता राहते, रोगांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ती होते. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक उपायांसाठी नक्कीच पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.